आजच्या व्हिडिओमध्ये मी महिलांसाठी अतिशय सुवर्ण संधी या ठिकाणी घेऊन आलेली आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला नवऱ्यावरती डिपेंड राहण्याची यानंतर गरजसुद्धा पडणार नाही. आता बघा, आपल्या महिलांचे भरपूर असे स्वप्न असतात, पण ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला घरातल्यांची मदत लागते, परंतु तसं अजिबात करायची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला मोबाईलवरतून मराठी भाषेमध्येच काम करायचं आहे. या ठिकाणी शिक्षणाची किंवा वयाची सुद्धा अट नाही आहे. कुठलाही अनुभवसुद्धा नसला तरीही तुम्ही पैसे कमवू शकता, ते पण घर बसल्या आणि डिजिटल ॲपवरतून. म्हणजे आता फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा या सर्व ॲपवरून तुम्ही सुद्धा पैसे कमवू शकता. आणि तुम्हाला याबद्दलची जर सर्व माहिती जर जाणून घ्यायची असेल तर वरती स्क्रीनवरती त्यांचा नंबर देत आहे आणि खाली त्यांना त्यांची जी आयडी आहे ती सुद्धा मेन्शन करत आहे. या ज्या ताई आहेत या तुम्हाला सर्व माहिती देतील. आणि या ठिकाणी कुठलंही प्रॉडक्ट आपल्याला ऑर्डर करायचं नाही आहे किंवा विकायचं सुद्धा नाही आहे. फक्त ते जे माहिती देत आहे त्याची 400-450 फी असणार आहे, तेवढी आपल्याला द्यायची आहे. ताई आहे त्यांना तुम्ही व्यवस्थित सर्व माहिती विचारून मगच पैसे दिले तरीही चालेल. खूप छान संधी आहे, त्यामुळे तुम्ही या संधीचा नक्कीच फायदा करू शकता. आता माझंच बघा, मी फक्त एका मोबाईलचा यूज करून बघा मी 2 दिवस झाले तेव्हा iPhone 16 Pro हा मोबाईल घेतलेला आहे. तुमच्यासोबत तुम्हाला दाखवत आहे. मी पण मोबाईलवरतीच काम करते, म्हणजे मी व्हिडिओ तयार करते आणि ते तुम्ही रोजच बघतातच, बघू शकतात. 1 लाख रुपयाचा मोबाईल मी या ठिकाणी कुणाचीही हेल्प न घेता स्वतःच्या हिमतीवर घेतला आहे. जर तुम्हालाही तुमची स्वप्न अशी पूर्ण करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. खाली IDसुद्धा मेन्शन केली आहे, त्यांना सर्व माहिती विचारून मग पैसे भरले तरीही चालेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.